नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या या शुभ दिनी व गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आपणास महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त डॅम व्ह्यू, रोड टच व संपूर्ण सपाट अशी शेतजमीन आपल्यासाठी उपलब्ध केली आहे. खूपच कमी किमतीत आम्ही ही शेतजमीन आपल्यासाठी खास गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रांनो सोडू नका. चला तर मग मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा सातारा, तालुका पाटण व कराड या शहरापासून तसेच नॅशनल हायवे एन एच फोरपासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन ही प्रसिद्ध वाल्मिकी महाराज या मंदिरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरच असून या मंदिराला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून देखील परदेशातून देखील पर्यटक इकडे येत असतात. तेव्हा अशा प्रसिद्ध ठिकाणी आपली हक्काची शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका, कारण अशी सुंदर सपाट डॅम व्ह्यू असणारी शेतजमीन आपणास महाराष्ट्रात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशा सुवर्ण संधीचा लाभ घ्या व या गुढीपाडव्यामध्ये आपली हक्काची शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न मित्रहो पूर्ण करा. मित्रहो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट व लाल माती असून सदरच्या शेतजमिनीतून सुंदर असा व्हॅल्यू व सुंदर असा डॅम देखील आपणास या शेतजमिनीतून पाहावयास मिळतो. पावसाळ्यात सुंदर असे निसर्गाचे सौंदर्य देखील आपणास या शेतजमिनीतून पाहावयास मिळतं. मित्रांनो, सदरच्या या शेतजमिनीपासून रामायणातील वाल्मिकी महाराज यांचे मंदिर अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर असून चांदोली व्याघ्र प्रकल्प देखील अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरच आहे. त्यामुळे व्याघ्र प्रकल्प व रामायणातील वाल्मिकी महाराज यांच्या मंदिरास भेट देण्यासाठी पर्यटक इकडे खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. तेव्हा अशा पर्यटनस्थळी आपली हक्काची शेतजमीन असावी असे प्रत्येकाचे एक स्वप्न असते. त्यामुळे आम्ही आपणास ही शेतजमीन खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी सुंदर सपाट व डॅम व व्हॅल्यू असलेली शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. या गुढीपाडव्यामध्ये आपल्या हक्काची सुंदर अशी संपूर्ण सपाट असलेली व लाल माती शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे पाच एकर असून सिंगल ओनर सिंगल सात बारा वर्ग एक स्वरूपाचा असून संपूर्ण सपाट व लाल मातीची शेतजमीन आहे. मित्रो, या गुढीपाडव्यामध्ये आम्ही आपणास या शेतजमिनीतून वीस गुंठे चाळीस गुंठे असे क्षेत्र देखील खरेदी देणार आहोत. तेव्हा ज्या लोकांचे बजेट कमी आहे, ज्या लोकांना वीस गुंठे एक एकर अशी शेतजमीन हवी होती त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. तेव्हा या गुढीपाडव्यामध्ये आपली हक्काची शेतजमीन बुक करून आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न मित्र पूर्ण करा. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व आपली हक्काची शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, सदरची शेतजमीन ही वाडीवस्तीपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असून डांबर रोडपासून पाचशे मीटर कच्चा पांढरा रस्ता आपल्या या शेतजमिनीस उपलब्ध आहे. मित्रो, सदरच्या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे दीडशे ते दोनशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर आपल्या या शेतजमिनीच्या मागील बाजूलाच खाली वाडी वस्ती आहे, त्यामुळे तेथून चार ते पाच पोलमध्ये आपणास येथे लाईटची व्यवस्था देखील होऊ शकते. मित्रो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति वीस गुंठे इतकी सांगितले असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. तेव्हा ज्या लोकांना वीस गुंठे शेतजमीन हवी आहे त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व त्वरित आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी ninety one property channel owner B A Patil आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.